श्रोते हो नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य परंपरेत अनेक कवी आपल्या परिचयाचे आहेत. मातीचा सुगंध, वाऱ्याच्या झुळकीत दडलेला अनुभव आणि रोजच्या जगण्यातून उमलणारी कविता या सगळ्याचं सुंदर मिश्रण म्हणजेच देवगड तालुक्यातील साळशी या गावातील मातीशी घट्ट नातं जोडलेले निलेश गावकर. मिळेल ते वाचणं, अनुभवणं आणि त्या अनुभवांना कवितेच्या शब्दात साकार करणं हा त्यांच्या साहित्य लेखनाचा प्रवास. शब्दांच्या माध्यमातून ते जीवनातील साध्या गोष्टींनाही गहिरं रूप देतात. त्यांच्या कवितेतून उमटतो संवेदनांचा आत्मिक सूर. आज आपण त्यांच्या काव्यसाहित्याचा मागोवा घेताना जाणून घेऊया त्यांच्या लेखनाची प्रेरणा, त्यांचा कवितेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि मनातलं जग. चला तर स्वागत करूया निलेशजी गावकर सर यांचं. नमस्कार सर, आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं मनापासून स्वागत. निलेशजी, आपण रोजच्या जीवनातून, अनुभवातून काव्याची निर्मिती करता. अशा कवींचं कौटुंबिक वातावरण कसं होतं हे श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा मनापासून नमस्कार. मी साळशीसारख्या छोट्याशा गावातून आलो आहे. ते गाव अगदीच ग्रामीण भागात म्हणजे आडकुशीचं आणि माझ्या वडील किंवा आजोबा, आई वडील यांचं शिक्षण फारसं झालं नाही, त्यामुळे तसा वाचण्याचा काही संबंध नव्हता. पण शाळेत असताना वाचनालय मिळत गेली. त्यात माझे शेजारी एक प्रसाद लाड म्हणून आहेत, ते मला बऱ्यापैकी पुस्तकांचा पुरवठा करायचे. म्हणजे ते सावंतवाडीत I T I वगैरे असताना तर तिथून मला चांदोबा, चंपकसारखे त्या बालवयात आवडणारी लहान मुलांना गोष्टीची पुस्तकं घेऊन यायचे आणि मी आधारसारखा त्यांच्याकडे ते वाट बघत असायचो, वाचन घ्यायचो आणि ते संस्कार हळूहळू घडत गेले. ते त्यात आकाशवाणीचाही मोठा वाटा आहे. त्यावेळी आजोबा सतत रेडिओ वगैरे लावून असायचे, त्यामुळे ते कानी त्या मुलाखती कानावर पडत गेल्या. मोठी मोठी माणसं रेडिओद्वारे भेटत गेली आणि हळूहळू शब्दसंचय वाढत गेला. नंतर महाविद्यालयीन काळात वाचनालय आली, त्यात बराचसा वेळ मी त्या वाचनालयात घालवायचो आणि मग तिथे तसं शब्दसंचय वाढत गेलेला, कुठेतरी तो एकंदरीत एकत्र झालेला शब्दसंचय कोरोनाच्या काळात बाहेर आला. मग तिथे बराचसा एकांत होता त्यावेळी, मला देखील कोरोना झालेला. अशा परिस्थितीत कुठेतरी व्यक्त व्हावं असं वाटायचं. मग त्यावेळी कवितेलाच माझ्या खरी सुरुवात झाली. असा एकंदरीत तो प्रवास माझ्या कवितेचा. आणि तिथून मग हा टप्पा वयाच्या पस्तीसाव्या वर्षानंतरच माझ्या जीवनात कविता लेखनाचा आला, म्हणजे थोडंसं उशिराच. तर तिथून पुढे मी कविता लेखन करू लागलो.
या कविता लेखन करत असताना तुमची पहिली लेखनाची सुरुवातीची कविता जी असेल आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
ती पहिली कविता अशी होती, थोडे इकडचे थोडे तिकडचे, मिळतील सल्ले किती फुकटचे. थोडे इकडचे थोडे तिकडचे, मिळतील सल्ले किती फुकटचे. असे बोल ना तू, असे ऐक ना तू, कळेना मलाही कुणाचे मी ऐकू. त्यावेळी कोरोनाचा काळ होता आणि बरेच सल्ले मिळायचे, असं कर, तसं कर, तसं कर. त्यावरून ही व्यक्त होण्याची पहिलीच वेळ माझी आणि ती मी कविता ही अशी एक सात आठ कडव्यांची कविता होती ती, पण ही मी अशी पहिली कविता केलेली.
खरं तर आपल्या कवितातून माणसाचं आयुष्य, मातीचा गंध आणि अंतर्मनातील संघर्ष आपल्याला एकत्र अनुभवायला मिळतो. ही सर, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
माझ्यासाठी कविता हे एक स्वतःला शोधण्याचं साधन आहे. माझं आजवरचं आयुष्य गावातच गेलं. साळशीसारखं एक निसर्गरम्य गाव, गावाच्या नदी बाजूला एक नदी, एक डोंगर उंचसा, त्या डोंगराच्या टोकावर एक सदानंदगड नावाचा चौदाव्या पंधराशा शतकातील जवळपास किल्ला तो. आणि असं निसर्गरम्य वातावरणात संवेदनशील माणसाला व्यक्त व्हायला फार वेळ लागत नाही, वाचन होतंच. आणि मग हळूहळू ते असं शब्दरूपात उतरत गेलं आणि तो गंध, मातीचा सुगंध म्हणताय, तो ह्या गावातील गावातील मातीतून, गावातील संवेदनशीलतून हा आला असावा.
पैसा अडका नव्हता घपला याच्या आधी या कवितेत तुम्ही भूतकाळातील साधेपणाचं आणि आजच्या बदलत्या मूल्याचं सुंदर प्रतिबिंब रेखाटलंय. ही लिहिताना कविता नेमका कोणता विचार तुमच्या मनात होता?
रोजचं आयुष्य जगत असताना तुलनात्मक आपण तो त्याचा अभ्यास करतच असतो. कालचा दिवस कसा होता, आजचा दिवस कसा आहे, कालचे दिवस कसे होते, मागील दिवस कसे होते आपले, आता काय जगतोय. आणि यात आपण बऱ्याचदा किती नाही म्हटलं तरी इथे थोडासा तुलनात्मक अभ्यास होतोच. आणि त्या एकंदरीत सर्व तुलना तुलनेतून ही कविता म्हणजे कालचे दिवस बरे होते असं बऱ्याचदा आपल्याला वाटतं. तिथून ही कविता आणि ही रचना जन्माला आली. मी कविता वाचून दाखवत होती. पैसा अडका नव्हता घपला याच्या आधी, सोपा होता जन्मच आपला याच्या आधी. पैसा अडका नव्हता घपला याच्या आधी, सोपा होता जन्मच आपला याच्या आधी. गोनी झाली सोन्या इतकी उंची आता, गोनी झाली सोन्या इतकी उंची आता, वाटत होते मोफत सुपला याच्या आधी. मी वाट निराळी पत्करली अन चूक झाली, मी वाट निराळी पत्करली अन चूक झाली, पायी नव्हता काटा रुतला याच्या आधी. हासडल्या मी त्या चार शिव्या मी ती गेल्यावर, हासडल्या त्या चार शिव्या मी ती गेल्यावर, तोल कधीही नाही सुटला याच्या आधी. श्रद्धेवरुनी युद्ध भडकते कळल्यानंतर, श्रद्धेवरुनी युद्ध भडकते कळल्यानंतर, देव कधीही नाही विटला याच्या आधी, देव कधीही नाही विटला याच्या आधी.
आपल्या संस्कृतीचं अचूक मूल्य तुम्ही या कवितेत रेखाटलंय. आपल्या कवितांमध्ये शेती, माती, पाऊस, श्रद्धा, देव आणि ग्रामीण जीवन हे शब्द वारंवार येताना आपल्याला दिसत आहेत. हे विषय तुमच्या इतक्या जवळचे आणि नैसर्गिकपणाने कवितेत कसे आलेत?
शेवटचं वाक्य हेच त्याचं उत्तर. नैसर्गिकपणे आली, कसे आले ते सांगता येणार नाही, पण ते नैसर्गिकपणे येतात. ते मी हाडाचा शेतकरी आणि आजोबा, वडील, भाऊ हे सर्व शेतकरी असल्यामुळे मातीशी नाळ माझी पहिल्यापासून जोडलीच गेली आणि त्यामुळे मातीतील शब्द म्हणजे आपल्या मातीतील शब्द, कोकणी शब्द हे बऱ्याचदा कवितेत मी वापरतो. ते बसतात की नाही माहीत नाही त्या कवितेत, पण ते मी वापरतो आणि मग त्यामुळे नैसर्गिकपणा तो कवितेत येत असावा.
मातीशी नाळ जोडली गेली आणि त्यामुळे कविता तुमची फुलत गेली. आणि त्यातलीच एक कविता जी आहे ती एक कवडसा भेदतो गाभारा देव शोधू. या देव आणि भक्त यांचं नातं तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून मांडलंय. तुमच्यासाठी देव म्हणजे नक्की काय आहे?
माझ्या मनात देव ही संकल्पनाच निसर्ग म्हणून अवतीर्ण होते. अगदी खोलात जाऊन सांगायचं झालं तर आपले विशेषतः कोकणी माणसाचे देव हे प्रामुख्याने निसर्गाशी निगडीत असतात. जसे की गवळदेव, देवराया, चाळे असतील, ही सगळी प्रतीकं आहेत. आणि हे जे आपल्या रोजच्या जीवनात देव म्हणून आपण ज्यांना पुजतो त्यांचं प्रातिनिधिक रूप म्हणून आपण मंदिरात त्यांना पाहतो. आता जे सध्या जे अवडंबर माजलं आहे म्हणजे भ भक्तीचं, धार्मिकतेचं, ते पाहून मन व्यथित होतं आणि त्यातून ही कविता जन्माला आली.
हा जो संघर्ष आहे मनातील वा भावना ज्या असतील किंवा इतर आसपासचं वातावरण असेल, कविता लिहिताना तुम्ही कोणत्या भावना किंवा परिस्थितीत सर्वाधिक प्रभावीपणे लिहू शकता?
तो एकच काळ आणि एकच वेळ असे सांगता येणार नाही, पण बऱ्याचदा प्रवासात, शिवारात, एकांतात कविता उत्तम प्रकारे सुचते. म्हणजे त्यावेळी जी जी जशी जशी भावना असेल, जी भावना जशी उद्दप उद्दीपित होईल त्यानुसार ती कविता सुचते आणि त्याला पूर्णत्व येत जातं. पण एकच काळ, एकच वेळ असं काही ठा सांगता येत नाही. पण बऱ्याचदा रात्रीसुद्धा काय कधी काळी रात्री अपरात्रीसुद्धा कविता सुचू शकते आणि ती मग मोबाईलवर टाईप करून घ्यायची, त्याला पूर्णत्व द्यायचं, असं ते म्हणजे काळ वेळ त्याचं काही बंधन नाही. प्रवासात वगैरे बऱ्याचदा सुचते कविता.
काळ वेळ ह्याचं बंधन नसताना सुद्धा एखादी जागा तुमची आवडती असेल, अशी कोणतं ठिकाण, जागा, वेळ असं तुम्हाला जास्त कविता लिहायला आवडतं?
हां, आमच्या गावात एक देवराई आहे, शांत निसर्गरम्य, बाजून ओळ वाहतोय, एक सुंदरसं टुमदार देऊळ आहे तिथे आणि तिथे बराच वेळा एकांत असतो.
हं, हं, हं,
गुरं असतात सोबतीला कधीतरी आजूबाजूची.
हं,
फार गुरं आता फार कमी झालीत पण असतात ती इथे.
हं.
राजवान घंटेचा त्यांचा किनकिन आवाज, मग अशा झुळझुळ वाहणारा झरा, अशा वातावरणात भावना बऱ्याचदा आपण उचंबळून येतात आणि मग ते शब्दरूप धारण करून कविता तयार होते.
अरे वा. हं.
मग त्यात तशीच एक कविता मी आता वाचून दाखवतो.
कारण
एक कवडसा भेदतो गाभारा, लागतो अंधारा, देव शोधू, पायरी सोडून शिरताना आत, येतसे जात आड कैशी, कसा आपुल्यात लागतो मध्यस्थ. आता हा मध्यस्थ प्रत्येक देवळात आपल्याला तिथे असतोच, पण तो काय सांगायची गरज नाही.
हं.
मग या मध्यस्थावर आपण मी येथे भाष्य केलं आहे. कसा आपुल्यात लागतो मध्यस्थ, हाकेचा तो अर्थ सांगावया, तुझी कशी देवा ओसरली जादू, झाले तक लादू देवपण.
हं. हं.
ही मला तिथे देवराईतल्या मंदिरात सुचलेली कविता. मग अशाच कविता तिथे त्या शांत स्थानी सुचतात.
म्हणजे कवितेला वातावरण सुद्धा शांत असलं पाहिजे आणि परिस्थितीसुद्धा मनाला भिडली पाहिजे.
शांत असलं पाहिजे. अगदी अगदी.
त्याचवेळी ते विचार, संवेदना, भावना यांचा वेग निर्माण होतो आणि ते शब्दरूप धारण करतात. सर, कविता लेखनाच्या बाबत आपण बघताना कधी अडचणी, अपयश आणि निराशेचे क्षण आले का? अशावेळी तुम्ही स्वतःला कसं सावरलं?
मी कविता स्वतःच्या आत्मानंदासाठीच लिहितो, त्यामुळे आर्थिक प्राप्ती हा उद्देश नसतो.
हं.
त्यामुळे कविता नाकारली गेली तरी फारसं नैराश्य किंवा दुःख काही होत नाही.
हं.
परंतु काही रचनांमध्ये अपेक्षा असते की लोकांनी आडा अगदी मनातून उतरलेल्या असतात त्या रचना, आवडाव्यात असं वाटतं आणि बऱ्याचदा त्या रचनांना प्रतिसाद मिळत नाही हवा तसा, किंवा जसं काही वातावरण असतं आजूबाजूला त्यानुसार मिळत नसेल, पण मिळत नाही आणि मग थोडंसं मन खट्टू होतं नाही, पण त्यातून सुद्धा प्रेरणा भेटते की काहीतरी ह्याच्यापेक्षा चांगलं केलं पाहिजे आणि मग अधिक अधिक आपण चांगलं करण्याचा, चांगलं शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातून बऱ्याचदा चांगल्या रचनासुद्धा त्यानंतर घडू शकतात.
हं. हं.
मग हे एक तर चांगलंच लक्षण म्हणता येईल की नाकारली गेली कविता, असं होतं बऱ्याचदा.
बरोबर. आणि एक कविता आहे, निळा रंग गेला आता या नभाचा. या कवितेत निसर्गासोबत माणसाचं भावविश्व जुळलेलं असतं. निसर्ग आणि माणूस या नात्याबद्दल तुमचं मत काय आहे?
याचं उत्तर द्यायचं आलं तर जगदीश खेबुडकर एके ठिकाणी म्हणतात, जे लोक निसर्ग म्हणायला कचरतात, म्हणजे ज्यांची जीभ निसर्ग म्हणायला कचरते ते देव म्हणतात. मग त्यांना हे असं सुचवायचं आहे की निसर्ग म्हणजेच देव.
हं.
आणि ह्या वाक्याचा, खेबुडकरांच्या वाक्याचा माझ्यावर खूप मोठा प्रभाव आहे.
हं.
म्हणजे मी शक्यतो निसर्गच हाच देव मानतो आणि निसर्गाचंच रूपं ही देवाची रूपं असं मानतो.
हं.
त्यामुळे माझा प्रयत्न असतो निसर्गात देव शोधण्याचा. माणूस आणि निसर्ग हे दोन्ही एकाच गोष्टी पातळीवर पाहायला हवेत.
हं.
निसर्ग वेगळा नाही की माणूस वेगळा आहे, तोच निसर्गाचा अविभाज्य भाग आहे.
हं.
मग त्यानुसारच आपण जर ते पाहत असू तर देव आणि निसर्ग या गोष्टी वेगळ्या करता येणार नाहीत. ती कविता अशी आहे. निळा रंग गेला आता या नभाचा, दिसे सावळे रूप अनंता परी, जसे ऊन लागे तशी सावली ही, जसे ऊन लागे तशी सावली ही, तुझा गारवान तुझ्या यासरी, तुझा गारवान तुझ्या यासरी.
तुझे हासणे हे किती उंच झाले, ढगासारखा मी अडकतो तिथे. डसे शीत वारा तुझ्या बोलण्याचा, घडे संयमाचेच होती रीते. निळा रंग गेला तसा मुक्त छंदी, असे जन्म माझा हताशा मिळाली तुझी ओसरी. मला ओढ नाही जरी चिंबण्याची, तरी थेंब येतील कायेवरी. निळा रंग गेला कडाडून येती बिचाऱ्या विजाया, तुझी भेट होता अशी लाघवी. तुझ्या लहरीचाच अंदाज येण्या, नवी वेगळी वेदशाळा हवी. निळा रंग गेला, निळा रंग गेला.
छान कविता सर. कारण ईश्वराशी जोडलेलं नातं आणि त्यातून निर्माण झालेली भक्ती. भक्ती म्हटलं की त्या ठिकाणी श्रद्धासुद्धा येते आणि श्रद्धेवरून युद्ध भडकते कळल्यावर ही ओळ तुमच्या कवितेतली मार्मिक ओळ आहे. आजच्या काळात श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधील सीमारेषा तुम्ही कशी पाहता?
श्रद्धेची व्याख्या व्यक्तिपरत्वे बदलते आणि ती बदलावी देखील, परंतु श्रद्धा निसर्गातील कुठल्याही गोष्टीला इजा पोचवत असेल तर ती श्रद्धा न राहता अंधश्रद्धा ठरते.
हं.
अंधश्रद्धा म्हणजे बधिरता.
हं.
कुठल्याही कृतीतून अथवा विचारातून संतृप्त जीवनशैली उदयास येत असेल तर ती श्रद्धा, आणि वि विघातक काहीतरी घडत असेल त्यातून तर ती अंधश्रद्धा.
हं. हं. हं.
आणि अशा अंधश्रद्धेचा द्वेष द्वेषच केला पाहिजे.
हं. तुझी कशी देवा ओसरली जादू या कवितेत देवावरचा प्रश्नार्थक दृष्टिकोन तुमच्या कवितेत आहे. श्रद्धेचा शोध आहे का स्वतःचा?
दोघांचाही शोध म्हणता येईल.
हं.
म्हणजे रचना करताना बऱ्याचदा मी आध्यात्मिक रचनेकडेच माझा कल असतो आणि तिथे स्वतःला शोधण्याचाच प्रयत्न असतो.
हं.
त्यामुळे स्वतःचा शोध घेता घेता देवाचा शोध घेत असतो असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
हं.
मग बऱ्याच रचनांमधून, बहुतांश रचनांमधून असं दिसेल की मी देवाशी संवाद साधतोय किंवा निसर्गाशी संवाद संवाद साधतोय. तर अशा रचनांमधून मी बऱ्याचदा स्वतः शोध घेतच असतो.
शोध घेताना कधी देवाशी संवाद साधलाय कवितेच्या माध्यमातून?
हो, म्हणजे हा शोध म्हणजे माझा देवाशी किंवा माझ्याशी संवाद असतोच.
हं.
म्हणजे बऱ्याचदा असं घडतं की मी एकांतात आहे, मला कुठला तरी प्रश्न भेडसावतो आहे, मग त्याचं उत्तर मीच शोधण्याचा प्रयत्न करतो मला प्रश्न विचारून.
हं. हं.
मग ते प्रश्न कधी उत्तर कधी मिळत नाहीत. कदाचित त्या कवितेत मी प्रश्न विचारत असेन तर दुसऱ्या कवितेत माझी उत्तरं आपसुकच मला मिळतात आणि त्या उत्तरं ती दुसऱ्या रचनेतून येऊ शकतात.
हं.
म्हणजे असं घडतं. व्यक्त होण्यासाठी मी बऱ्याचदा कवितेचाच वापर करतो.
तुमची सुंदर कविता असेल ना त्या लेखणीतून साकारलेली, आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल ती.
हो, नक्कीच. देवाला शोधण्यासाठी मी जेव्हा बाहेर पडतो त्यावेळी म्हणजे देव कुठे आहे असा जेव्हा प्रश्न पडतो त्यावेळी असं काही उत्तर माझ्यासमोर येतं कवितेच्या रूपातून, तर मी ती सादर करतोय.
हं. हं.
मी देवाला शोधाया चौफेर फिरोनी येतो, ना सापडला गाभारी तक्रार करोनी येतो. मी देवाला शोधाया. मी जातो एका वाटे, तो दुसरी वाट पकडतो, शोधत त्याला असता मी मी मजला हरवून येतो. मी श्वास अडकलेला तो चंचल फिरता वारा, साधोनी डाव वेळी हृदयात शिरोनी येतो. मी मोक्षाचा अभिलाषी, तो वाट तया मिळणारी, चालोनी थकते तन हे अन उर भरोनी येतो. मी मोक्षाचे हे चाळे बघ थांबवतो रे अंती, ना रमतो या देही अन जन्मास फिरोनी येतो. मी देवाला शोधाया.
अतिशय सुंदर कविता सर. आता आपण पुढे बघितलं कवितेंच्या विश्वामध्ये तर बाप आणि लेक या दोन्ही कवितातून तुम्ही वडिलांच्या भावनांचा एक हळवा पण खोल कोपरा या ठिकाणी व्यक्त केलात. या कवितांची प्रेरणा वैयक्तिक अनुभवातून आली आहे का?
हो सर, नक्कीच.
हं.
म्हणजे मी नात्यांच्या बाबतीत खूप हळवा आहे.
हं.
माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, भाऊ असेल आणि आता बाप झाल्यानंतर मुलं असतील, तर त्यांच्या नात्यांच्या बाबतीत मी खूप हळवा असल्यामुळे ती अभिव्यक्ती नात्यांच्या गोष्टीत मी अगदी मनापासून आतून येते ती ती आणि ती मी लेख ह्या कवितेत, बाप ह्या कवितेत उतरले.
हं. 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 खऱ्या अर्थाने पुरुषांच्या भावनांना समाजात कमी जागा मिळते. तुम्ही कोराडल्या पुरुषार्थ नसे रडण्याची मुभा या ओळीत अत्यंत प्रभावीपणे ते मांडलंय. ही ओळ कशी जन्माला आली सर?
काव्य हे त्या त्या वेळेच्या भावभावनांचं व्यक्त करणं असतं. मग त्यावेळी जशी भावना असते त्यावेळी तसं भाकाव्य निर्माण होतं.
हं.
मी कोरडाल्या पुरुषार्था यासाठी म्हटलं आहे की बऱ्याचदा पुरुषांचं जे मन आहे ते ओळखणं तसं कठीण असतं आणि ते पुरुष दाखवत पण नाहीत, कठोर असतात का कातळाप्रमाणे, पण आज त्यांच्या कुठेतरी एक झरा हळवा जरा असतोच.
हं. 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 हं.
मी माझ्या मुलीला नवोदयला आहे, ती आता सध्या शिकते आणि ती मुलगी माझी बारा वर्षापर्यंत माझ्याजवळ एक दिवस माझ्यापासून दूर नाही.
हं. हं.
आणि अश ज्यावेळी मला तिथं तिथे ॲडमिशन झालं आणि तिथे तिला सोडावं लागलं, त्यावेळी मी काही दिवस नीट झोपू शकलो नाही.
हं. हं.
तो एक हळवा कप्पा मी कवितेतून व्यक्त केला आहे त्या लेख या कवितेतून.
ती कविता आम्हाला ऐकवा सर.
नक्कीच. कविता आहे लेक. तीळ तीळ खचे तरी, तीळ तीळ खचे तरी, बाप दिसे हसताना, दिव्य पारकरी नर बाबा लेकीचा होताना. कसं नुसं होतं मुख सुन दिसता अंगण, हवे हवे पुन्हा वाटे तिचं दुड दुड रांगण. गुन्हेगार तुझा खरा हवा असताना दूर, गुन्हेगार तुझा खरा हवा असताना दूर, आता आठवणीही थरथर करे स्वर. आई रडते कुडते तसे भाग्य कोठे बाबा, आई रडते कुडते तसे भाग्य कोठे बाबा, कोरडाल्या पुरुषार्था नशे रडण्याची मुभा. कसे बघता बघता सर लेग बालपण, कसे बघता बघता सर लेग बालपण, दूर राहून तुझला मला जमत व्यापन. वेळी अवेळीही आता शोध तसे मी एकांत, वेळी अवेळीही आता शोध तसे मी एकांत, हेतू इतकाच जगा दिसू नये ग आकांत. कासाविशी बापा किती कुणा मोजता का येई, मुख हसते अनिक मुख रडत शाई. वर कातळ कठीण, वर कातळ कठीण आता झुळू झुळू झरा, विरहाच्या दवसावर सांगा कोणता उतारा, सांगा कोणता उतारा.
अतिशय सुंदर कविता सर. सांगा कोणता उतारा, यामध्ये सगळा जिव्हाळा आणि ओतला आहे. तुमची बाप कविता आमच्या श्रोत्यांना सर ऐकवा.
नक्कीच सर. कवितेचं नाव आहे बाप. हाता आईचे दिसती बाळा कुशीत घेताना, हाता आईचे दिसती बाळा कुशीत घेताना, बाबा बेदखल तरी किती सोसतो यातना. माय लेकरू झोपते बाप दोघांसाठी जागा, माय लेकरू झोपते बाप दोघांसाठी जागा, कर्णागत स्थिर स्थिती मांडी तोचताना भुंगा. पाठ टेकताना सदा सुर कन्हण्याचा येतो, आई गोड घेते सारे बाप कडू सारे घेतो. त्याच्या सोबतीची आस, त्याच्या सोबतीची आस कधी होत नाही पुरी, शत करी तड तड उरी झेलताना सरी. छत्ता सारखा रोज, छत्ता सारखाच रोज, पास असूनही दूर, आई ठळक आणखी बाबा होतसे धुसर. बाबा तोकडा वाट्यास वारे माप येते आई, बाबा तोकडा वाट्यास वारे माप येते आई, म्हणून इच बाबावरी करी अन्याय येशाई. बऱ्याचदा बापावर कविता कमी लिहिल्या जातात, मग त्याच्यासाठी हे कडवं आहे.
हं.
बाबा तोकडा वाट्यास वारे माप येते आई, म्हणून इच बाबावरी करी अन्याय ईशाई.
हं.
देव भेटो वा ना भेटो नाही मुळी त्याची खंत, देव भेटो वा ना भेटो नाही मुळी त्याची खंत, बापरूपी घरामध्ये नांदतसे भगवंत.
बापरूपी घरामध्ये नांदत असो भगवंत. समाजातील तणाव, अस्थिरता आणि माणुसकीचा अभाव तुम्ही नेहमी तुमच्या कवितांच्या माध्यमातून दाखवलाय आणि त्यामध्ये जग हे रणाच्या उभे सावटावर ही एक कविता आहे, ती तुम्ही सुंदर रेखाटली आहे. या कवितेचा संदेश सांगा आणि ती कविता सुद्धा आम्हाला ऐकवा.
माणुसकीचा अभाव म्हणता येणार नाही, माणुसकी पूर्वीपेक्षा कमी झाली आहे, पण अजिबात नाही असं म्हणता येणार नाही. माणुसकी आहे, परंतु आता जे काही संघर्षाचे दिवस आहेत, हल्लीच का चार महिन्यापूर्वी काश्मीरवर अतिरेक्यांचा हल्ला आला, बऱ्याच निष्पाप जीवांना मारला गेला. आत्ताच काल देखील दिल्ली स्फोट झाला. असे रक्तरंजित स्फोट, रक्तरंजित कारवाया केल्या जात आहेत आणि ते अतिशय वेदनादायी असतात. म्हणजे सर्वसामान्यांना जे प्रश्न असतात त्यांच्या, हे का होतंय, का असा माणूस वागतोय, तेच प्रश्न माझ्या देखील मनात पडतात. आणि बऱ्याचदा त्या प्रश्नांची उत्तरं मी किंवा व्यक्त होण्याची जी गरज असते ती कवितेतून होती माझ्या. आणि तशी ही कविता त्यावेळी काश्मीरचा ज्यावेळी निष्पापांना मारलं गेलं त्यावेळी झाली केलेली कविता होती आणि ती कविता मी आता तुमच्याकडे सादर करतोय. जग हे रणाच्या उभे सावटावर, जग हे रणाच्या उभे सावटावर, कसे मी लिहू मग आता पावसावर. हवी शांतता तर अताशा तुलाही, हवी शांतता जर अताशा तुलाही, कशा वार केलास तू कुंकुवावर. सुखाने जगावे असे वाटते तर, सुखाने जगावे असे वाटते तर, अगोदर तुझ्यातील आवर जनावर. पुकारील जेव्हा मला राष्ट्र माझे, पुकारील जेव्हा मला राष्ट्र माझे, करी शस्त्र पकडून सोडेन वावर. बघा शांतता मागते रक्त आदी, बघा शांतता मागते रक्त आदी, कशी वेळ आली अशी मानसावर, कशी वेळ आली अशी मानसावर. शांततेसाठी सुद्धा शस्त्र हातात घ्यावं लागतं, हे दुःख आहे आणि ते मी कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला.
तुमच्या कवितांमध्ये भाषेचा साधेपणा असूनही आशय अत्यंत गूढ आहे. हे संतुलन तुम्ही कसं राखलं?
याच्यात मला गावपण माझं उपयोगी आलं.
हं.
म्हणजे साधेपणा माझ्या गावातनं मिळत गेला, गावातल्या मातीतून मिळत गेला, शेतीवाडी याच्यातून जो साधेपणा ज्या कोकणी माणसात किंवा इथल्या गावाच्या माणसात जो साधेपणा असतो तो भाषेत आपोआप येत जातो आणि तसा तो येत गेला. आणि आशयाचं म्हणाल तर जे देवगडचे माझे एक कवी मित्र आहेत, माझे गुरुस्थानी आहेत, वडिलांप्रमाणे आहेत, ते प्रमोद जोशी यांचा प्रभाव देखील आहे, त्यांचा सहवास मला मिळतो. त्याच्यात माझ्या कवितेत सुधारणा काय हवी असेल, काही बदल हवे असतील तर ते मला सुचवतात. बऱ्याचदा चांगलं मार्गदर्शन त्यांच्याकडून होतं. तसेच प्रसाद कुलकर्णी आहेत कणकवलीचे, त्यांनी बऱ्याचदा मला मात्रा वगैरे कशा असतात, काय समजून यायचं, गेयता कवितेत कशी येईल, साधेपणा कसा आणता येईल, उगाच अवघड वगैरे शब्द वापरून, जड जड शब्द वापरून कविता चांगली होत नसते, आशय महत्त्वाचा असतो, हे त्यांनी बऱ्याच गोष्टी मला शिकवल्या. तर अशा प्रकारे तो आशय आणि ती साधेपणा असे आहे तो मला मिळत गेला, म्हणजे मातीतूनच मिळत गेला.
गुरुस्थानी असणारे तुमचे सगळे मित्र मिळाल्यानंतर एखादी कविता तुम्ही स्वतः लिहिली, सहज लिहिली, अशी एखादी कविता आमच्या श्रोत्यांना तुम्ही ऐकवा.
मी शेगावला दोन वर्षापूर्वी गेलेलो असताना महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर रांगेतून बाहेर वाहनतळाकडे येत असताना मला एक कविता ती लिहून झाली माझ्याकडून आणि नंतर कशी झाली, कधी झाली ते मला देखील कळलं नाही. ती कविता मी सादर करतो आता.
कविता आहे. असा लागो सूर देवा लागू दे समाधी, असा लागो सूर देवा लागू दे समाधी, कशासाठी जन्म माझा कळू देता आधी. भारोनिया जाई देह पाहताची रूप, भारोनिया जाई देह पाहताची रूप, श्वास श्वास माझा आता करी तुझा जप. कळकळ येते कैशी ना कळेच काही, कळकळ येते कैशी ना कळेच काही, अनामिक हाते हाकेतुनी ओढ लागे पायी. तुझी भेट होता येतो ढेकर तृप्तीचा, तुझी भेट होता येतो ढेकर तृप्तीचा, उसळत्या लाटेसाठी किनारा मुक्तीचा. समेवारी आले आता चुकलेले गाणे, काळ कसरेने कैशी कातरली पाने. संपू देही भटकंती, संपू देही भटकंती, स्थिरू दे रे हे मन, डोई तुझ्या पायी जाता सर्व माझे रितेपण, डोई तुझ्या पायी जाता सर्व माझे रितेपण.
आमच्या श्रोत्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
अभिव्यक्त होण्यासाठी वाचन महत्त्वाचं आहे आणि जे मिळेल जसं मिळेल ते वाचत जावं माणसानं. आता वाचनाशिवाय पर्याय नाही. बऱ्याचदा आता मोबाईलची जी काही क्रेज आहे त्यामुळे वाचन कमी झालं आहे. मोबाईलवर देखील बऱ्यापैकी वाचता येतं, नाही असं नाही, पण ते बऱ्याचदा नजरेखालून जाऊन ते मागे राहून जातं वाचायचं. तर पुस्तकही खरे सोबती आहेत. पुस्तकांची संगत केल्यास माणूस सहसा वाम मार्गावर जात नाही, त्याला चांगलं वळण लागतं आणि हातून काही चांगलं सृजनशील घडू शकतं. मग त्या नवीन पिढीने याकडे नक्कीच लक्ष द्यावा की वाचनाकडे वळावा. कॉलेजामधून वाचनाचं महत्त्व अधिक सक्षमपणे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे, यासाठी शासनाने किंवा समाजाने प्रयत्न केले पाहिजेत.
श्रोते हो, आजच्या या संवादातून आपण जाणलं की मनातील भावनांचा प्रवाह शब्दात उतरतो तेव्हा कविता बनते. जीवनाच्या अनुभवातून उमटलेली नाजूक स्पंदने म्हणजेच कविता. सरांच्या कवितातून मातीचा सुगंध, नात्यांची ऊब आणि मनुष्याच्या अंतःकरणात दडलेल्या संवेदनांचा खोल झरा वाहताना आपल्याला जाणवतो. त्यांच्या शब्दांमध्ये साधेपणा आहे, पण त्या साधेपणामध्येही एक खोल जाणीव आपल्याला जाणून येते. माणूस म्हणून जगण्याची, अनुभवण्याची आणि प्रत्येक क्षण काहीतरी करण्याची. निलेशजी, आजच्या या संवादासाठी वेळ दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि सर्व श्रोत्यांचे धन्यवाद.
धन्यवाद सर.